माजी महापौर विनायक पांडे यांच्या संकल्पनेतून नाशिकमध्ये यंदाच्या वर्षीपासून नाशिकचा महागणपती संकल्पना साकारण्यात आली आहे. गेल्या सहा महिन्यापासून अहमदनगरमध्ये या महागणपतीची मूर्ती तयार करण्याचे काम सुरू होते. भद्रकाली येथील संत गाडगे महाराज चौकातील शिवसेवा युवक मित्र मंडळाच्या गणपतीची उंची तब्बल सव्वीस फूट असून उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा गणपती म्हणून ही गणेश मूर्ती समजली जात आहे. माजी महापौर विनायक पांडे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेला नाशिकचा महागणपती आगमन सोहळा गणेश भक्तांच्या अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाला. महागणपतीचा आगमन सोहळा गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला पारंपरिक वाद्याच्या गजरात सारडा सर्कल भद्रकाली दरम्यान पार पडला. ढोल ताशांच्या गजर आगमन सोहळ्याची खास वैशिष्ट्य ठरले. वाकडी बारव इथं सेनेचे उपनेते सुनील बागुल, माजी आमदार वसंत गीते, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, दत्ताजी गायकवाड, गणेश गणेश उत्सव महामंडळ अध्यक्ष समीर शेटे, भगवान पाठक यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. माजी महापौर विनायक पांडे, शिवसेना महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंतराव गीते यांनी मनोगत व्यक्त केले.
आमच्या शिवसेवा योग मित्र मंडळाची अनेक वर्षापासून संकल्पना होती का नाशिक शहरात सगळ्यात मोठा गणपती हा आपला असला पाहिजे शिवसेवा योग मित्र मंडळाचा. आणि त्या दृष्टिकोनातून एकोणीस फेब्रुवारीला फेब्रुवारीमध्ये आम्ही हा गणपती बनवायला दिला आणि आज तो गणपती नाशिक शहरात येतोय. खऱ्या अर्थाने ह्या ना महागणपतीचा बसवण्याचा उद्देश इतकाच का संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये एकमेव इतका मोठा महागणपती आणि बसलेला गणपती, उभे गणपती आहे पण इतके मोठे नाही, पण हा बसलेला गणपती आहे, सगळ्यात मोठा गणपती आहे. हा महागणपती या नाशिक शहरामध्ये सुख शांती समाधान या नाशिककर जनतेला लाभावी ह्या उद्देशाने आम्ही या गणपतीची स्थाप स्थाप गणपती बाप्पा आपल्याकडे नगरहून आपल्याकडे येतोय. नगरमध्ये मूर्तिकार कांबळे यांनी बनवला. आमचे अध्यक्ष संदीप कानाडे, कुंदन दळे, सचिन बांडे, संदेश फुले, दत्ता क्षीरसागर, माझा मुलगा ऋतुराज बांडे, सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गेले सात महिने प्रचंड परिश्रम घेतला आणि आज नाशिककरांसाठी दर्शनासाठी हा गणपती येतो. आणि मी निश्चितपणे सांगतो का हा माझा महागणपती नाशिकचा ब्रँड ठरल्याशिवाय राहणार नाही.
महागणपतीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि भाऊ आपण दहा दिवस या ठिकाणी विधिवत या ठिकाणी पूजा करणार.
आणि यातनं एक संदेश शहराला जाणार आणि शहराला एक विकासाचा आशीर्वाद आपल्या रूपाने मिळणार आहे. आणि निश्चितपणाने समाजामध्ये काम करत असताना आध्यात्मिक जोड ज्या ठिकाणी असली त्या कुटुंबाची प्रगती होते. आणि मला असं वाटतं विनायक भाऊ आपल्या नावा नावातच विनायक आहे आणि विनायकाच्या आगमनानं मला असं वाटतं आपल्याला रिद्धी सिद्धी प्राप्त झालेलीच आहे, ही पूर्ण शहराला प्राप्त व्हावी अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो.
नाशिककरांच्या या सगळ्या आशीर्वादाने कायमस्वरूपी ही मूर्ती या ठिकाणी आपण बनवलेली आहे. आज मूर्तीची प्रतिष्ठापना होईल. मनोभाव आहे, नाशिककर जनता त्याची पूजा करतील. विसर्जनाच्या दिवशी सुद्धा ही गणपतीची उत्सव मूर्ती आपल्या मिरवणुकीमध्ये सामील. आम्ही अनेक वर्ष सामाजिक काम करीत असताना गणेशोत्सव आणि शिवजयंती या उत्सवाची आतुरतेने नाशिककर वाट बघत असतात आणि आमच्या मिरवणुकीची सुद्धा वाट बघत असतात. आणि म्हणून मनापासून विनायक भाऊ त्यांच्या सगळ्या सहकार्यांचे आभार मानतो की खूप मोठा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे. गणपतीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, कारण तुमचं नावच विनायक आहे असल्या कारणाने तुम्हाला ही शक्ती निश्चितपणे प्राप्त होईल.
तसेच युवा सेना पदाधिकारी ऋतुराज पांडे आणि सचिन बांडे यांनी या गणेशोत्सवाबाबत माहिती दिली.
गेल्या पन्नास वर्षाची आमची परंपरा आहे. पन्नास वर्षापासून गणेश उत्सव साजरा करतोय. आमच्या मंडळाचे संस्थापक व माझे वडील विनायक पांडे यांनी सं हे मंडळ स्थापन केलं, याची संकल्पना केली. पन्नास वर्ष पूर्ण होत असताना आम्ही आता नाशिकचा महागणपती एक नवीन निर्माण केला. मग तसंच नवीन प- एकवीस फूट आमच्या गणपतीची मूर्त आहे आणि त्याच्यावरती त्याचं पुढचं सगळं सेटअप आहे. म्हणजे आज सव्वीस फुटी मूर्ती आमची तयार झाली. गेल्या पन्नास वर्षापासून स- आपल्या शिवसेवा तर- मंडळातर्फे आम्ही गणेश उत्सव साजरा करतोय. यंदाही आज आम्ही यंदाही आज या गणेशाचं आगमन करतोय. आगमन सोहळा झालाय आणि पुढे एक परंपरा चालत राहणार.
अनेक वर्षांतर नाशिक शहरामध्ये पंचवीस फुटाची भव्य मूर्ती आमच्या शिवसेवक मित्र मंडळाच्या वतीने विनायक पांडेंच्या मार्गदर्शनाखाली इथे स्थापन केलेली आहे. खास नगरून बनवलेली ग- गणेश मूर्ती ही बैठकी पंचवीस फूट मूर्ती आहे. शिवसेवक मित्र मंडळ उत्तर महाराष्ट्रामध्ये नाव आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही चांगले डेकोरेशन साजरे करतो. अनेक वर्षांपासून आम्ही लाईटिंग करायचो, पण चालत्या चालणाऱ्या रूढी परंपरेनुसार आपण लाईटिंगच्यावर बंदी घालून आपण एक सुसंस्कृत संस्कारी आपण गणपती बाप्पाची मूर्ती इथं आणतोय. त्या पद्धतीचा उत्साह सर्व लोकांमध्ये जाणवतोय.
याप्रसंगी मंडळाचे संस्थापक माजी महापौर विनायक पांडे, युवा सेना पदाधिकारी ऋतुराज पांडे, माजी नगरसेविका अनिता पांडे, शिवानी पांडे, अध्यक्ष संदीप कानडे, सचिन पांडे, कुंदन दळे, दत्ता क्षीरसागर, संदेश फुले, अनिल क्षत्रिय, दीपक चौघुले, घनश्याम परदेशी, सुनील कोथमिरे, अवधूत जाधव, शिवा चव्हाण, गोरख पाटील यांच्यासह शिवसेवा युवक मित्र मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.